छापील किमतीवर 12.5% सूट देऊन एका दुकानदाराने एक टीव्ही संच 28,700 रुपयांना विकला तर त्या संचाची छापील किंमत किती? विद्यार्थी मित्रांनो, विक्री किंमत जर विचारली असेल, सूट विचारली असेल तर आपण पटकन उदाहरण सोडवतो, परंतु छापील किंमत जर विचारली तर थोडेसे गोंधळून जातो. चला, छापील किमतीसाठी हे सूत्र वापरा, अगदी सहजपणे आपलं उत्तर मिळून जातं. विक्री किंमत 100 वजा शेकडा सूट गुणिले 100. विक्री किंमत आपल्याकडे आहे टीव्ही संचाची 28,700, 28,700 टाका, 100 वजा 12.5% शेकडा सूट आहे गुणिले 100. 100 मधून 12.5 गेले 87.5 येतील गुणिले 100. आता आपल्याला काय करायचं, दशांश चिन्ह कॅन्सल करायचं म्हणजे काम सोपं होईल. 28,700, पहा खाली दशांश चिन्ह उजवीकडे एक घर न्या म्हणजे आले 875, तो इथे दशांश चिन्ह द्यायची गरज नाही. आता उजवीकडे एक घर नेल्यामुळे इथे एक शून्य वाढवा गुणिले 1000 होतील. आता चला 25 ने भाग देऊया. 25 चौक 100, हा 0 आहे तसाच घ्या. 25 त्रिक 75, 12 बाकी उरली, 25 5 125. आता 35 ने भाग द्या, 5 सत्ते 35 आणि 5 8 40. आता 7 ने भाग द्या या ठिकाणी, 7 1 7, 7 चौक 28, 7 1 7 00, 4100 गुणिले 8, 8 1 8, 8 चौक 32 आणि वरचे 2 0 आहे तसेच टाकून द्या. उत्तर येईल 32,800, पर्याय क्रमांक 3. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला दररोज नवनवीन अपडेट्स मिळतील. धन्यवाद. Thank you for watching.